श्री नवनाथ कथासार अध्याय बाविसावा. मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्र व मिनीनाथांना घेऊन गोरक्ष मार्गस्थ झाल्यावर उपरिचर वसूंनी मैनाकिनीला युक्तीने घरी नेले. पण काही केल्या तिला स्वस्थता वाटेना. नाथजींच्या आठवणीने तिला सारखे गहिवरून येत होते. तेव्हा ते म्हणाले, पद्मिनी, आता धैर्य धर, शोक आवर. या जगात सर्व अशाश्वत आहे. जे आज आहे ते उद्या नाही. मग तू कशासाठी रडतेस? मच्छिंद्र कोण, तू कोण याचा विचार कर. तुम्हा दोघांचा सहवास हा केवळ योगायोग होता. ते कार्यपुरते तुझ्यापाशी आले आणि योग्य वेळ येताच स्वहितार्थ निघून गेले. मग तुलाही स्वतःचा विचार करायला नको का? आपले पूर्वपद आठवून ते गोरक्षाबरोबर गेले. तेव्हा तूही आपल्या पूर्वीच्या स्थानी सिंहलद्वीपास चल. तुला तिच्या विरहाचे दुःख वाटते ना? मग त्यांच्या भेटीची तुझी इच्छा मी पूर्ण करीन. त्यावेळी मीननाथ व गोरक्ष हेही तुला भेटतील. बारा वर्षांनी इंद्र सिंहलद्वीपात मोठा यज्ञ करेल तेव्हा ब्रह्म, विष्णू, महेश, सर्व देव आणि महान प्रतापी नवनाथही तेथे येतील. म्हणून शांत हो आणि माझ्याबरोबर स्वस्थानी चल. तेव्हा ती म्हणाली, महाराज, आपण मला मच्छिंद्राची पुन्हा भेट घडवण्याचे वचन दिले तरच माझ्या मनाचे समाधान होऊन मला स्वस्थ लाभेल. तेव्हा तिची मनावस्था जाणून त्या कृपाळ वसूंनी तिला तसेच वचन दिले. मग त्यांच्याच सूचनेवरून तिने दैर्भामा नावाच्या एका कर्तबगार दासीला गादीवर बसवून श्रीराज्याची सर्व सूत्रे तिच्या हाती दिली. तिला राज्यकारभाराची सर्व माहिती दिली. निरोपाच्या वेळी रडणाऱ्या सर्व प्रजाजनांचे तिने सांत्वन केले आणि विमानात बसून निघून गेली. तिला सिंहलद्वीपात सोडून वसू स्वस्थानी गेले. मच्छिंद्र मैनावती भेट. इकडे मच्छिंद्र व मिनीनाथांसह श्रीराज्यातून निघालेले गोरक्ष गौडबंगालकडे निघाले. मजल दरमजल करत ते तिघे या प्रांतात प्रवेशले. फिरत फिरत ते एका आमराईत आले. ते स्थान पाहताच गोरक्षांना त्यांची कानिफांशी झालेली भेट आठवली. त्यांच्यामुळेच आपल्याला गुरुनाथांचा ठाव ठिकाणा समजला म्हणून त्यांच्या मनात कानिफांबद्दल अपार प्रेम दाटून आले. त्यांच्या आठवणीने त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. मिनीनाथांना खांद्यावरून उतरून त्यांनी त्यांना पवित्र जागेला नमस्कार केला. त्यावेळी त्यांची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांना त्यामागचे कारण विचारले. ते म्हणाले, गुरुजी, तपश्चर्या पूर्ण झाल्यावर मी तुमच्या भेटीसाठी व्याकुळ झालो होतो. तहानभूक व देहकष्टाची पर्वा न करता तुम्हाला शोधत अहोरात्र वनवन भटकत होतो. पुढे दैवयोगाने याच ठिकाणी माझी व कानिफनाथांची भेट झाली. त्यांच्याकडून मला तुमची हकीकत कळाली. मी श्रीराज्यात आलो आणि आज तुम्ही माझ्याबरोबर आहात. या पुण्यस्थानाने मी हरवलेली संपत्ती परत मिळवून देणाऱ्या महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. म्हणून मी या स्थानाला कानिफनाथांचा आजन्म ऋणी राहील. ते ऐकून नाथजींनाही भरून आले. त्यांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले आणि त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली.
पुढील प्रवासात गोरक्षांनी मच्छिंद्रनाथांना जालिंदरनाथाची हकीकत सांगितली. तेव्हा राजा गोपीचंदाचे कृष्णकृत्य ऐकून ते प्रचंड संतापले आणि त्याला धडा शिकवण्यासाठी हेलापट्टणाकडे निघाले. तेथे जाताच त्यांनी जालिंदराची चौकशी केली. त्यावेळी कानिफांनी त्यांच्या गर्तेतून बाहेर काढल्याचे व गोपीचंदाने राजत्याग करून जोगदीक्षा घेतल्याचे वृत्त कळले. तेव्हा कुठे त्यांचा राग शांत झाला. तथापि पुढे जाण्यापूर्वी मैनावतीला भेटून जावे असा विचार करून ते राजगृही गेले. ते मैनावतीने त्यांची षोडशोपचारे पूजा केली. उत्तम आदरातिथ्य करून त्यांना संतुष्ट केले व त्यांना येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा ते म्हणाले, माते, मी दत्तात्रेयाचा शिष्य मच्छिंद्र आहे. तुझ्या सद्गुरूंना त्यांच्याकडून अनुग्रह झाला असल्याचे जालंधर व मी गुरुबंधू आहोत. मार्गामध्ये तुझ्या मुलाने गोपीचंदने त्यांची जी दुरावस्था केली ती हकीकत ऐकून मी त्यांचा नाश करण्यासाठी आलो होतो. पण ग्रामस्थांकडून येथे घडलेला सर्व प्रकार व त्यांच्या मनातील तुझ्याबद्दलचा आदर पाहून तुला भेटण्यास आलो. जालंधरांना गुरु करून तू आपल्या जीवनाचे सार्थक केले आहेस आणि पुत्रासह आपल्या बेचाळीस कुळे उद्धारली आहेस. त्यामुळे तू खरोखरच धन्य आहेस. ते ऐकून तिचे हृदय भरून आले. तुमच्या दर्शनातच आमचा भाग्योदय आहे, असे म्हणून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना आग्रहाने तीन दिवस ठेवून घेतले. त्यांचा थोर सन्मान केला. निरोपाच्या वेळी मच्छिंद्रनाथांनी तिला अनेक शुभाशीर्वाद दिले. मिनीनाथाचा वध व संजीवन. हेलापट्टण सोडल्यानंतर ते तीन नाथ जगन्नाथपुरीस गेले. तेथे देवदर्शन करून तीन दिवसांनी पुन्हा प्रवासास निघाले. फिरत फिरत ते सौराष्ट्रात गेले. तेथे एका गावात वस्ती केली. सकाळी मच्छिंद्र व गोरक्ष उठले. त्यांनी सकाळी आनिके उरकली. मग गोरक्ष भिक्षेसाठी गेले आणि गावात हिंडून काही वेळाने परत आले. तोपर्यंत मिनीनाथ झोपलेलेच होते. मच्छिंद्रांनी त्यांना उठवले आणि आडबाजूला प्रातर्विधीस बसवले. काही वेळाने ते म्हणाले, गोरक्ष, मिनीनाथांना तिकडे शौचास बसवले आहे. त्याचे आटोपले असेल तर त्याला धुवून आणा. त्यांच्या सांगण्यावरून ते मिनीनाथापाशी गेले तेव्हा त्यांचे हातपाय विष्ठेने माखले होते. ते पाहून त्यांना किळस आली. ते मनोमन चरफडले. म्हणाले, गुरुजींनी ही पीडा कशाला बाळगली आहे तेच कळत नाही. ते श्रीराज्यात गेले नसते तर यातले काहीच घडले नसते. ते काही नाही. आता ही उपाधी आपणच घालवली पाहिजे. मग त्यांना त्या रागाच्या भरात त्यांनी मिनीनाथांना नदीवर नेले व गुरुदेवांनी त्यांना धुवून आणायला सांगितले आहे ना, मग आतून बाहेरून धुवून काढतो, असे म्हणून त्यांना खडकावर आपटून ठार केले. त्यांचे कातडे काढून घेतले. हाडे मासे जलचरांना खाऊ घातले. मग ते कातडे धुवून खांद्यावर टाकले आणि तडक मुक्कामी परतले. त्यावेळी नाथजी भांग आणण्यासाठी गावात गेले होते. गोरक्षांनी ते कातडे उन्हात वाळत टाकले आणि त्यांची वाट पाहत बसले. काही वेळाने नाथजी भांग घेऊन आले आणि पाट्यावर वाटत बसले. तेव्हा गोरक्षांना निवांत बसलेले पाहून त्यांनी विचारले, मिनीनाथ कुठे दिसत नाही? ते म्हणाले, मी त्यांना धुवून वाळत टाकले आहे.
ते ऐकून ते संभ्रमात पडले. त्यांनी विचारले, वाळत घातले आहे? कुठे? हा काय प्रकार आहे? गोरक्ष उत्तरले, ते काय तिथे उन्हात. विश्वास बसत नसेल तर बाहेर जाऊन खात्री करून घ्या. तेव्हा त्यांनी बाहेर जाऊन पाहिले तर रस्ता मिनीनाथाची कातडी सुकत घातलेली पाहून त्यांना मोठा धक्काच बसला आणि मूर्छा येऊन ते खाली कोसळले. काही वेळाने भानावर आल्यानंतर त्यांनी पुत्रशोकाने हंबरडा फोडला. ते छाती बडवून आक्रोश करू लागले. कातडीला कवटाळून ते विलाप करू लागले. वत्स, तुम्हाला बरोबर आणण्यात मी फार मोठी चूक केली. आता मैनाकिनीला कसे तोंड दाखवू? तिला फार काय उत्तर देऊ? तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र पुन्हा लाभणार नाही. तुम्ही किती चांगले होतात, गुणवान होतात. मला सोडून तुम्ही कधीच कुठे गेला नाहीत. आता मी काय करू? तुम्हाला कुठे शोधू? तुम्हाला पाहिल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. म्हणून कोणीतरी माझे मिनीनाथ मला दाखवा हो. यावेळी त्यांचा पुत्रशोक पाहून गोरक्ष स्तब्धच झाले. ते त्यांचे सांत्वन करू लागले. म्हणाले, गुरुजी, सावध व्हा, स्वतःला आवरा. देहादिकांचा मोह धरणे अज्ञान आहे आणि जे शाश्वत आहे त्याविषयी शोक करण्यात काहीच अर्थ नाही. हे तुम्ही जाणता, कारण सर्वगत चैतन्य आतही आहे व बाहेरही आहे आणि वस्तूंचा नाश झाला म्हणून त्या तत्वाची यत्किंचितही हानी होत नाही. आत्मा अमर आहे, त्यामुळे देहाला प्राप्त होणारे जन्म मरण ही भ्रांती आहे. सारांश तत्वार्थाने मिनीनाथ काल होते, आता आहेत आणि उद्याही असतील. म्हणून त्याच्या नश्वर देहाकरता तुम्ही मांडलेला आक्रोश योग्य नाही. अशा वेळी गोरक्षांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांची रडारड थांबेना. मिनीनाथ सदेह भेटल्याशिवाय हा शोक थांबणार नाही असा त्यांनी आग्रहच धरला. तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी संजीवनी मंत्राने भारलेले भस्म त्या कातड्यावर टाकून मिनीनाथांना जिवंत केले. त्यांनी बाबा बाबा असे म्हणत धावत जाऊन मच्छिंद्रांना गळ्याला मिठी मारली. त्यांनीही त्यांचे वात्सल्याने मुखे घेतले. दुसऱ्या दिवशी ते तिघे पुढील प्रवासाला निघाले. ते त्यासमी मार्गाने जात असताना गोरक्षांनी मच्छिंद्रांना विचारले, गुरुजी, तुमचे सामर्थ्य महान आहे. तुम्ही शेकडो मिनीनाथ उत्पन्न करू शकता. तसेच देह नश्वर नसून आत्मा शाश्वत आहे हे तुम्हाला ठाऊक आहे. असे असताना काल जो विलाप केला त्यामागचे कारण सांगू शकाल काय? त्यावर नाथजींनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही कोणत्या हेतूने मिनीनाथाला मारले? ते उत्तरले, तुम्ही आत्मज्ञानी विरक्त संन्यासी आहात आणि मिनीनाथावर अपार माया करता. म्हणून तुमच्या ठिकाणी आशा, तृष्णा, इच्छा, लोभ, मोह, ममता या विकारांचे प्राबल्य अजूनही आहे का हे पाहण्यासाठी मी हे कृत्य केले होते. तेव्हा ते हसून म्हणाले, गोरक्ष, तुम्ही जशी माझी परीक्षा घेतली तशीच मीही तुमची परीक्षा घेतली. अहो, मिनीनाथ व त्याचा देह हे आभास आहेत असे तुम्ही म्हणालात. मग विष्ठेने माखलेल्या त्याच्या देहाला पाहून तुम्हाला किळस का वाटली? तुम्ही त्याचे अस्थि व मांस जलचरांना खाऊ घातले त्यावेळी ते आभास आहेत असे तुम्हाला का नाही वाटले? कारण मायेच्या क्षेत्रात हे सर्व खोटे असूनही खरेच वाटते. भ्रांती म्हणतात ती हीच. या भ्रांतीमुळेच माझे रडणेही तुम्हाला खरे वाटले. पण तोही भासच. यावरून ते सर्व शरीर धर्म खोटे आहेत हे लक्षात घ्या.
ते ऐकून गोरक्ष काय समजायचे ते समजले. आपण आपल्या गुरूंना मोहजालातून बाहेर काढले असे त्यांना जे वाटत होते ते किती व्यर्थ होते याची त्यांना जाणीव झाली. आपले गुरु मारुतींना त्यांच्या वचनातून आणि मैनाकिनीला तिला मिळालेल्या शापातून सोडवण्यासाठी श्रीराज्यात राहिले होते. त्यांचे स्वतःचे तेथे काहीच काम नव्हते हे रहस्य त्यांना उलड उलगडले. त्यावेळी आपले सद्गुरू किती कृपावंत श्रेष्ठ महात्मा आहेत याची खूण पटून त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. त्यांनी त्याच क्षणी त्यांच्या चरणावर वंदन करून त्यांची क्षमा मागितली. त्यावेळी त्यांना जवळ घेऊन ते म्हणाले, वत्स, तुमचे लक्ष अलक्ष्याच्या ठिकाणी आहे किंवा नाही, तुम्हाला लौकिक पारलौकिकाचे किती ज्ञान आहे, तुम्हाला विज्ञानासंबंधी कितपत ठाऊक आहे, तुम्हाला शाश्वत आणि अशाश्वताचा सम्यक बोध झाला आहे की नाही, हे सर्व जाणून घेण्यासाठी मी ते लीला कौतुक केले होते. पण आता शंका नाही, तुम्ही पूर्वज्ञानी झालेले आहात. ते ऐकून त्यांना गहिवरून आले. गुरुजी, हा आपल्याच कृपेचा प्रसाद आहे असे बोलताना त्यांचा कंठ दाटून आला. अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.